सर्व बालमित्र मैत्रिणींना नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष दौंड भाऊसाहेब आणि माझे सर्व शिक्षक वृंद आणि शिंदेबाई, मला मी फार कमी कालावधीसाठी मूल म्हणजे मूल्यरस आठ आठवण येते. मी क फार कमी कालावधीसाठी नांदुर्डीला होतो, आठवी नववी आणि दहावीचा काही महिने. मला ह्या गावाने ज्या काही आठवणी दिल्या आहेत त्यात तुमच्यासारखी गोड मित्रमैत्रिणी, शिवाय ह्या इथले म्हणजे शिक्षकांची जी स्तोत्र होती, आजही मला कापडी सरांची जी व्याकरणाची जी त्यांनी हे केलेल्या होत्या, मला आजही त्या माझ्याकडे जशाच्या तशा लिहिलेल्या आहेत. मला कधी कधी अशी आठवण आली की मी ते त्यांचे ते सूत्र अशी बघत असतो आणि पोरांनाही सांगत असतो की व्याकरणाची अशी सूत्र होती की त्याच्यात फक्त तुम्ही ते फ्रेजेस वगैरे ते फक्त तुम्ही त्याच्यात फिलअप करा की ते तुम्हाला व्याकरणाचे बघण्याची आणि कोणताही असा हे नाही की तो चूक तुमची चूक काढू शकतो असे. मी बी एम एस करून डॉक्टरकी मी सात एक वर्षे केली. त्याच्यानंतर माझा ॲक्सिडेंट झाला, त्यात मला म्हणजे मरण नव्हतं म्हणून जगलो. मला मरायला सत्तावीस वर्षे कंप्लीट झाली असती. मी एकशे दहा फूट दरीत पडलं होतं, माझे सगळं आर्टिफिशियल आहे. तर इतकं की त्यानंतर आहे ना मला असं पैसा हे फार गौण वस्तू समजून मी हे करत राहिलो. पण मला दुर्मिळ वनस्पतींचं मला एकदम छंद आहे, तर मी सध्या दुर्मिळ वनस्पतींचं संकलन करत असतो. आणि मी माझा दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी. मुलगी माझी मोठी आहे, ती मुलगी माझी बी एस सी मायक्रोबायोलॉजीमध्ये कंप्लीट झाली आणि मुलगा माझा आता एफ वाय बी एस सीला आहे. मला तेहतीस वर्षानंतर इथे येऊन जो आनंद झाला, मी गेट टुगेदर बरीचशी अटेंड केलीत, कारण की बऱ्याच ठिकाणी फिरल्यामुळे मला बऱ्याचशा ठिकाणी गेट टुगेदर करायला आला. सोमनाथ, विश्वनाथ, विश्वनाथ तर तसा पॉलिटिक्स खेळत असतो त्याच्यामुळे ते हेच येतं, पण विश्वनाथ मा माझ्या माध्यमातून सांगतो, पण विश्वनाथने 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 जो ग्रुपमध्ये ॲक्टिवनेस आणला, विश्वनाथ प्रत्येकाला एकदम अरे जायचंय, बघायचंय, करायचंय, तू कधी येतो, तू कधी येतो, हे करून करून जे हे आयोजन केलं त्यात त्याला बापूची साथ मिळाली. शंकर कुंभारडे, सोमनाथ थेटळकर तर सगळ्यांचा निळू फुलेच आहे आपल्या याच्यात.
तो तो असा एकमेव प्राणी आहे की तो सर्व म्हणजे सर्व मुलींना अटॅच आहे, सर्व मुलांना अटॅच आहे. तो तो सर्व मुलींना कोणीच नाही, म्हणजे मी मला नाही वाटत की आपल्या ग्रुपमधल्या जेवढ्याही मैत्रिणी आहेत माहेरी फोन करत नसतील इतके ते सोमनाथला फोन असतात. प्रत्येक मुलीचं त्याला तो तो प्रत्येकाचं कोणाचं काय झालं काय नाही झालं तो प्रत्येक त्याला फ त्याला फोन केला की पूर्ण नांदुर्डीत काय झालं सगळं कळतं. बी बी सी न्यूज कालच मला बापू आला म्हणे, अरे त्याला टी व्ही नाईन म्हणतो म्हणे मी म्हणे, पण मी टी व्ही नाईन तो बी बी सी न्यूज आहे तो डायरेक्ट फुल ऑल ऑल. तर मला तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. नमस्कार.